एवढ्या विधी जर तुम्ही केले तर तुमची आयुष्याची नैया 100% पार होणार आहे या 15 दिवसानंतर. हे कंपल्सरी तुम्ही करून बघा, कारण केल्यावरच आपल्याला समजून येतो की काय चमत्कार घडतो. उगाच काहीच होत नाही, काहीच होत नाही असं रडत बसण्यापेक्षा, कारण आपल्याकडे आता काही ऑप्शन नाही आहे. आपण सगळं काही बघितलेलं, आपण देव देव करून घेतलं, धर्म करून बघितलं, आपण सगळ्या काही गोष्टी करून बघितलं, आपण मेहनत करतो, आपण त्याची लायकीचे आहोत, तरी जर आपला काही काम होत नसेल तर ही सेवा तुम्हाला करणे गरजेचं आहे. नो ऑप्शन, नो बहाणा, काहीच बहाणे मारायचे. नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचा खूप मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय, भारत माता की जय, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आपलं जे आता हे प्लेलिस्ट मी बनवलेलं आहे, पितृपक्षामध्ये आपल्याला नेमकं काय काय करायचं आहे, कसं करायचं आहे, कोणत्या वेळेला करायचं आहे, कोणी करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आणि काय काय सामग्री लागणार आहे, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात आधी या प्लेलिस्टमधलं किंवा या पितृपक्षामध्ये सर्वात आधी आपल्याला जे करायचं आहे, सकाळी आंघोळ करताना आपल्याला, हे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला रिमाइंड करत चालणार आहे की सकाळी आंघोळ करताना आपल्याला तिळाचं तेल 2 थेंब का होत नाही, तसं तिळाचं तेल आणि जर तुम्ही मालिश केला तर तुमची स्किन चांगली होणार आहे, ग्लोईंग होणार आहे. तर जो आवडत नसेल तरीही 2 थेंब का होत नाही, तिळाचा तेल तुम्हाला लावून आंघोळ करायची आहे, मालिश करून आंघोळ करायची आहे. आणि त्यानंतर आपल्या जे दार आहे, स्नान झाल्यानंतर आपल्या दारावरती गोमूत्राचं जे गोमूत्र आहे त्याचा शिंपडाव करायचा आहे. तुम्हाला जर गाईचं शेण मिळत असेल किंवा गौऱ्या मिळत असेल तर गौऱ्या ओल्या करून जे आहे ते थोडंसं सारून घ्यायचं, असं थोडंसं हलकं किती का होत नाही सारून घ्यायचा प्रयत्न करायचा आणि गोमूत्र शिंपडायचा. ह्या 2 टास्क आपल्याला करायचंच आहे. त्यानंतर तिसरा येतो सूर्याला अर्घ द्यायचा असतो. आता सूर्याला का अर्घ देतो? आपल्या कुंडलीमध्ये सांगत असतो की हा पितृदोष आहे. जेव्हा ज्योतिषी बघत असतात की या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये असं सांगतात, कुंडली पाहिलं की ज्योतिषी सांगत असतात की या व्यक्तीला अघोर घोर पितृदोष आहे, प्रबल पितृदोष आहे. ते कशावरून डिसाईड करतात की जेव्हा लहान मूल जन्माला येत असतो, आता त्याने तर काहीच केलेलं नाही आहे, पण कुंडलीमध्येच त्याचा जो वेळ काळ आहे त्यावरून ज्योतिष कुंडली बनवतात आणि त्यावरून ते डिसाईड करतात की या मुलाच्या मुलीच्या जे कुंडलीत आहे तो प्रबल पितृदोष आहे. आता तो बाळ आत्ता तर जन्मलेला आहे तर कसं काय पितृदोष आहे? तर हे जे कुंडली बनत असते, जे योग आहे, जेव्हा सूर्यग्रहण आहे, चंद्रग्रहण आहे, काय आहे, पौर्णिमा आहे, अमावस्या आहे, ज्या वेळेला तो जन्म घेत असतो आणि जो व्यक्ती जन्म घेत असतो नवीन, तो आपल्या पूर्वजन्मीचे कर्मानुसार तो जन्म घेतो. आपले पूर्वजन्मीचे पाप, शाप, ताप, पुण्य सगळ्या गोष्टी जे आहे ते आपल्या सोबत येत असतात आणि त्या सगळ्या सोबतीने तो जन्म घेत असतो. म्हणजे पूर्वजन्मीचे पापसुद्धा येत असतात, पूर्वजन्मीचे शापसुद्धा, कोणी शाप दिलेला आहे, कोणाला तुम्ही खूप त्रास दिलेला आहे, त्याने आत्म्याने तुम्हाला शाप दिलेला आहे किंवा त्याची आत्मा खूप तळमळ करत होती तर ते शाप तुम्हाला लागत असतो आणि त्या शापेसोबतच तुम्ही या पृथ्वी तलावरती येत असतात. म्हणून त्या ग्रह नक्षत्रानुसार ते डिसाईड केलं जातं की या व्यक्तीच्या जन्मामध्ये जे कुंडलीमध्ये पितृदोष आहे का नाही. आता पितृदोष आहे त्यामुळे काय केलं जातो की जे सूर्य आहे, आता सूर्य या वेळेमध्ये जेव्हा व्यक्ती जन्माला येत असतो तेव्हा सूर्य कोणत्या स्थितीमध्ये होतो? सूर्य काय ग्रह आहे, चंद्रमा काय ग्रह आहे. तुम्ही ज्योतिषमध्ये जेव्हा आपली कुंडली काढत असतो त्यामध्ये शनी, मंगळ, राहू, केतू, सूर्य, चंद्रमा हे सगळे ग्रह तारे आहेत आणि याच्या परिस्थितीनुसार आपण जेव्हा जन्म घेत असतो त्यावेळी हे ग्रह तारे कोणत्या परिस्थितीत आहे त्यानुसार आपल्या आयुष्यावर त्याचा परिणाम होत असतो. म्हणून सूर्य हे पितृदोषाचा कारण आहे. म्हणजे सांगितलं जातं की कुंडलीमध्ये सूर्य जर या स्थानी असेल म्हणजे याला पितृदोष खूप आहे त्या व्यक्तीला. म्हणूनच पितृदोष जर तुम्हाला शांत करायचा असेल, पितरांना प्रसन्न करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला या काळामध्ये रोज सूर्याला अर्घ द्यायचा आहे. तुम्हाला खूप बिझी शेड्यूल आहे तुमचं तर फक्त तुम्ही सूर्याला अर्घ देऊन सुद्धा या 15 दिवस पित्र 15 वाड्यामध्ये तुमच्या पितरांना तुम्ही प्रसन्न करू शकता. तुम्ही पितरांची आठवण करून त्यांना मानसन्मान देऊन त्यांची श्राद्ध विधीसुद्धा याप्रमाणे करू शकता, जेणेकरून कमीत कमी वेळ का होणार तुम्हाला वेळ काढून म्हणजे जास्त वेळ न देता आलं तरी थोडं का होत नाही, फूल नाही तर फुलाची पाकळी सही, तर या प्रकारे तुम्हाला सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता हा अर्घ कोणी द्यावं तर पितृपक्ष आहे तर माझेही पित्र असतील, माझे मिस्टरांचे पित्र असतील, माझ्या मुलांचे पित्र असतील. आता एखाद्या वेळेस जर घरामध्ये कर्ता पुरुष असेल, जे घरातले सर्वात मोठे आहे, छोट्याने नाही केलं तरी चालेल, कारण तुम्ही मोठे आहेत. आता माझे जर वडील असतील तर त्यांनी केलं तर मी करो न करो गरज नसते. पण जर घरामध्ये कोणी मोठा नाही आहे, जो घरातला कर्ता पुरुष आहे, पुरुष आणि स्त्री, जर तुमच्या घरामध्ये सासू सासरे असतील त्यांना करायला हवा, जर तुमच्या घरामध्ये आई वडील असतील त्यांना करायला हवा, जर तुमच्या घरी तुम्ही स्वतः मोठे आहे तर तुम्ही करायला पाहिजेच पाहिजे. तुमचे लहान करो न करो, केलं तर उत्तमच असतं, पण नाही जर केलं कदाचित तर त्याला सोडून द्यायचं. पण तुम्ही त्या घरचा कर्ता पुरुष आणि कर्ती स्त्री केलेला हा खूप शुभकारक असतो, पुण्यकारक तुम्हाला ठरणार आहे. त्यामुळे कोणी करावं तर स्त्री आणि पुरुष, मुलगा मुलगी, स्त्री पुरुष सगळ्यांनी करावं, सगळे करू शकतात, कारण पित्र हे सगळ्यांचे आहे. आणि सूर्याला अर्घ केव्हा द्यावं? आता सूर्याला अर्घ आपण सकाळीच देत असतो, असं नाही की 10-11 वाजता आपल्याला द्यायचंय, असं न करता सूर्याला अर्घ आपल्याला 9 वाजेपर्यंत तुम्हाला द्यायचं आहे, जास्तीत जास्त 8:30-9 वाजेपर्यंतच. यानंतर तुम्ही सूर्याला अर्घ देणं टाळा, कारण सूर्य सकाळचा जो किरण असतो ते अत्यंत प्रभावी आणि शुभ असतं ते, कारण जसं जसं दुपार होत असतं तसं त्याची किरणे जे आहे ते दूषित होत असतात. दूषित म्हणजे त्यांचा ते तेवढे शुभ नसतात. त्यामुळे सकाळी 9 वाजेपर्यंत सूर्याला अर्घ द्यायचा प्रयत्न करा. आता सूर्याला आता कोणी द्यावे, स्त्री पुरुष, कोणत्या वेळी द्यावे, 9 वाजेपर्यंतच्या आत तुम्हाला द्यायचं आहे. आणि त्यानंतर सूर्याला अर्घ देताना आपल्याला काय करायचं आहे की एक तांब्याचा लोटा घ्यायचा आहे, त्यामध्ये स्वच्छ पाणी भरून घ्यायचं, त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचं आहे. एक गंगाजलची बॉटल आहे ती घेऊन तुम्ही आणून घरी ठेवा, ते तुम्हाला रोज लागणार आहे. कारण जेव्हा पितृतर्पण करत असतो त्यामध्ये सुद्धा आपण गंगाजल अर्पित करत असतो. पिंपळाची जेव्हा झाडाची सेवा करतो त्यामध्ये सुद्धा आपल्याला गंगाजल अर्पण करायचं आहे. तर तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पाणी देऊन भरून घ्यायचं, त्यामध्ये थोडं गंगाजल अर्पण करून घ्यायचं, गंगाजल टाकून घ्यायचं, त्यामुळे थोडंसं गाईचं कच्चं दूध. आता पितरांची तुम्ही कोणतीही सेवा करा त्यामध्ये गाईचा कच्चा दूध तुम्हाला टाकायचा आहे, वापरायचा आहे. त्यामुळे त्या कळशामध्ये स्वच्छ पाणी, थोडंसं गंगाजल आणि गाईचं कच्चा दूध वापरायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडेसे आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. काळे तीळ हा पितरांना समर्पित असतो आणि हा काळे तीळ हा खूप शुद्ध मानला गेला, म्हणून पितरांची तुम्ही कोणतीही क्रिया करा त्यामध्ये काळे तीळ नक्कीच वापरले जात असतात आणि हे खूप चांगले पण असतात. त्यामुळे थोडंसं गंगाजल, काळे तीळ, गाईचं कच्चा दूध आणि चंदन आणि एखादं जर लाल फूल असेल, कारण सूर्याला लाल फूल अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे सूर्य भगवानांना एक लाल फूल असेल तुमच्या घरी उपलब्ध तर ते लाल फूल त्यामध्ये टाकून त्यांनी सूर्याला अर्घ द्यायचा आहे. आता हे सूर्याला अर्घ कसं द्यायचं हेही सांगते तुम्हाला मी. जेव्हा आपण सूर्याला, बघा एवढे टॉपिक्स आहेत, मी खूप प्रत्येक टॉपिकमध्ये वेगळे वेगळे व्हिडिओ बनवणार आहे. म्हणजे प्रत्येक पितृ श्राद्धमध्ये, पितृपक्षामध्ये आपल्याला एवढे सगळे कार्य करायचे आहे श्राद्धविधी, आणि प्रत्येक टॉपिक एकाच व्हिडिओमध्ये एक्सप्लेन होणार नाही, त्यामुळे मी वेगळे वेगळे पर्टिक्युलर व्हिडिओ बनवणार आहे ज्यामध्ये डिटेलमध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक कार्य मी डिटेलमध्ये सांगणार आहे. त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सूर्याला अर्घ कसं द्यायचं आहे, जेव्हा सूर्याला आपण अर्घ देतो सूर्याकडे चेहरा करूनच आपण अर्घ देत असतो. जेव्हा सूर्याला आपण अर्घ देत असतो तेव्हा आपल्या हातामध्ये जो कळश असतो तो असं नाही ठेवायचा आहे, आपल्या उंचीपेक्षा जास्त वर करायचा आहे. जर माझा हा डोका आहे तर माझ्या डोक्याच्या वर असायला पाहिजे. काही जण असं अर्घ देतात, म्हणजे आपल्या हाईटपेक्षा वर हात करून आपल्याला तो सूर्याला अर्घ द्यायचा आहे. असं वर हात करायचा आहे. बघा असे, जर माझं डोकं इकडे आहे तर मी त्याच्या वर हात करून त्या सूर्याला अर्घ द्यायचं असतं. आणि दुसरा, चप्पल घालायचं नसतं. काही जण चप्पल घालून सूर्याला अर्घ देतात, हा खूप चुकीचा आहे आणि हा मी पाहिलेला आहे म्हणून हा मेन्शन केला. काही जण तर सूर्याला अर्घ देताना आपल्या पायामध्ये चप्पल नसायला पाहिजे. आपण सूर्याला अर्घ देताना सूर्याकडे आपला चेहरा असायला पाहिजे आणि आपली जे डोकं असतं त्याच्यापेक्षा वरती हात करून आपल्याला ती अर्घ द्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण जेव्हा अर्घ्य देत असतो तेव्हा तो जो पाणी पडत असतो तो आपल्या पायावर पडता कामा नये, त्याने आपल्याला उलट दोष होत असतात. आपण काय करायला जातो की आपण पुण्य करायला जातो. एखादी गोष्ट आपण जर केली, सूर्याला अर्घ्य दिलं तर तो पुण्यकारक असतो, चांगलं होतो, आपल्या पुण्यामध्ये वाढ होत असते असा आपला विचार असतो. पण आपण काहीतरी उलटं करतो जेणेकरून ते पुण्य तर लागतोच, त्यासोबत दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. त्यामुळे जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तर तो पाणी जे आपण सूर्याला अर्पण करत असतो तो पाणी खाली जमिनीवर पडून आपल्या पायावरती त्याचा थेंब पडता कामा नये याची जबाबदारी तुम्ही घ्यायला पाहिजे. तर आता करायचं काय, तर करायचं काय म्हणजे तो जो पाणी असतो जो सूर्याला अर्घ्य देत असतो तो अशा प्रकारे टाका की तो एखाद्या झाडामध्ये जावं. म्हणजे तुमच्यासमोर एखादं झाड असेल तर असं तुम्ही टाका की तो झाडामध्ये, किंवा तो तुम्ही काय करू शकता की एखादा बकेट वगैरे तिकडे तुम्ही ठेवू शकता. समोर जे आहे एखादं बकेट ठेवा तुम्ही, जेणेकरून जे सूर्याला तुम्ही अर्घ्य देणार आहे तो झाडे कुठे पडणार आहे, तो त्या बकेटामध्ये पडणार आहे. अशा प्रकारे काही जण बाल्कनीमधून सुद्धा हे पाणी जे आहे सूर्याला देत असतात. फ्लॅट सिस्टम आहे, काही आहे, तर जर तुम्ही बाल्कनीमधून तुम्ही जर ते सूर्याला अर्घ्य देत असाल तर ही जबाबदारी तुमची आहे की ते जे सूर्याला तुम्ही अर्घ्य दिलेलं आहे, जो पार्किंगमध्ये सगळं पाणी पडलेलं आहे त्याच्यावरून कोणी पाय लागून जाता कामा नये, कारण तो सूर्याला अर्घ्य दिलेला आहे, त्याला पायाखाली तुळवू नये याचा अर्थ असा आहे. तर इतकी जबाबदारी ही तुम्हाला आहे. आणि त्यानंतर सूर्याला नमन करायचं आहे. आता सूर्याला अर्घ्य देताना सुद्धा तुम्हाला काही मंत्र म्हणायचा असतो. तर काय असतो सूर्याला अर्घ्य देताना? सर्वात आधी सूर्यासमोर तुम्ही जाणार आहे तेव्हा आपल्याला पाणी शिंपडायचं आहे. 3 वेळा आपली प्रदक्षिणा मारायची आहे आपल्या भोवती उजव्या साईडनी, आणि गायत्री मंत्र म्हणत आपल्याला तो सूर्याला पाणी शिंपडायचं आहे. सर्वात आधी असं उजव्यापासून पाणी शिंपडायचं. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात म्हणायचं, पाणी शिंपडायचं. परत ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात म्हणायचं, पाणी शिंपडायचं. परत ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि म्हणायचं, पाणी शिंपडायचं. आणि यानंतर आपण सूर्याला अर्घ्य द्यायचं. तेव्हा काय म्हणायचं, सूर्याची जी 12 नावे आहेत, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवे नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम मारीचाय नमः. तुम्ही गुगल केलं तर तुम्हाला 12 नावे जे आहे सूर्यांची ते तुम्हाला मिळून जाणार आहे. तर जेव्हा आपण सूर्याला अर्घ्य देत असतो तेव्हा सूर्यांची 12 नावे आपल्याला घ्यायची आहे. ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम रवे नमः, ओम खगाय नमः. अशा प्रकारे आपल्याला तो अर्घ्य देता देता सूर्याची 12 मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. आणि त्यानंतर सूर्याला प्रार्थना करायची आहे की हे सूर्य भगवान, तुमच्या प्रकाशामुळे जसं तुमचं प्रकाश आहे या पूर्ण ब्रह्मांडावरती आणि सगळीकडे उजेड आहे, प्रकाश आहे, तसंच माझ्या आयुष्यामध्येही सर्व प्रकारे जे जे काही बाधा असतील ना, जे समस्या असतील त्यांचा अंधार पावो आणि माझ्या आयुष्यामध्ये जे आहे ते उजेड यावं, प्रकाश यावो, माझे जे पूर्वज आहे त्यांच्या आत्म्यांना जे आहे शांती प्रदान करावे, त्यांना मोक्ष मिळावं आणि त्यांचा आशीर्वाद माझ्यावरती राहावं, माझे जे पूर्वज आहे त्यांना मुक्ती मिळावी ही प्रार्थना आहे माझ्या तुमच्याकडून. जे तुमच्या मनातली भावना आहे ते तुम्ही सूर्य भगवानांक सांगून आणि नमस्कार करून आपल्याला येऊन जायचं आहे. तर इतकी ही छोटी पद्धत आहे, पण प्रत्येकजण ही डिटेलमध्ये विधी तुम्हाला सांगत नाही की सूर्याला अर्घ कसं द्यायचं आहे किंवा तो पाणी कुठे जायचं, कुठून द्यायचं, कसं करायचं, त्या सगळ्या गोष्टी मी डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि असेच जे मी तुम्हाला प्रत्येक जे पॉईंट आहे बघा, सूर्य तिळाचा तेलाचा आंघोळ करायचं, त्यानंतर जे आपल्या दारावरची जे आहे गोमूत्र त्याचा, आणि त्यानंतर सूर्याला अर्घ, त्यानंतर इतरचे पितृ हवन, पितृतर्पण, पिंपळाची झाडाची सेवा, ही सगळे कसं करायचं आहे या सगळ्यावरती मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवणार आहे, सगळे प्लेलिस्ट बनवणार आहे, सगळे व्हिडिओ नक्की बघा. आणि 15 दिवस काटेकोरपणाने या नियमांचे पालन करा, इतकी श्रद्धेने पितरांची सेवा करा की जाताना त्यांनी भरभरून तुम्हाला आशीर्वाद देऊन जावं. आणि 15 दिवसानंतर जेव्हा दिवस उगवेल 16वा 17वा, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये सूर्याची एक नवीन किरण, नवीन प्रकाश तुमच्या आयुष्यामध्ये यावं, जे सुख संपत्ती सौभाग्याने भरभरून राहावं. तर अशा प्रकारे आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ कसं वाटला काय नाही मला नक्की सांगा, सगळ्यांसोबत ही व्हिडिओ शेअर करा.